दूर त्या रानात.
केळीच्या वनात. ज्यांची केळी असेल म्हणजे खरंच काय खरंच
ते येते भांडायला.
भांडाय आपण काय केळी घेऊन चाललो?
केळीच्या बनात नाही, आमच्या रानात येत तुम्ही म्हणजे म्हणतील. मस्त, किती बघ ना, किती जड जड आहेत, बापरे.
ह्याने केळी लावली होती का तेव्हा आज आला म्हणत होते,
आपण लावू म्हणत होती का?
हो बापरे.
लावायला पाहिजे होती.
तर हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो माहेरी आणि माहेरी आल्यानंतर आता राहून एकच दिवस म्हणजे झाला पण नाही, तोपर्यंत आम्हाला पण परत जायचा टाईम झालेला होता. आणि इथं आलो होतो आम्ही रस्त्याच्याच कडेला आमच्या आईन त्यांनी आता नवीन घर बांधले ते पाहण्यासाठी किती काम झाले वगैरे. तर पाहू शकता हे आईने गावाकडे त्यांना आता राहण्यासाठी हे घर बांधलेलं आहे. पुण्याचं घर तुम्ही तर पाहिलंच आहे त्यांचं, पण हे आहे गावाकडे त्यांनी. तर गावाकडे पण एक छानसं घर पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी एक मस्त घर बांधलेलं आहे. खूप मस्त आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवते, तर बाहेरून पाहू शकता असं आहे. पोर्च वगैरे आहे आणि आता त्याचं फरशा वगैरे बसवलेले आहेत. 8-15 दिवस झालं दरवाजे वगैरे बसवलेत, खिडक्या बसवायच्या राहिल्यात, बरंचसं काम आहे, कलरिंग वगैरे. आणि हे पण बनवायचं आहे साईडला कंपाऊंड वगैरे पण बनवायचं राहिलेलं आहे. तर त्यांचे पुण्याकडचे सोफे वगैरे त्यांनी आणून टाकलेले आहेत, म्हणजे ज्या वस्तू पुण्याला लागत नाहीत त्या. अजून पूजा वगैरे काही झाली नाही कारण भरपूर काम आहे. आणि आबाला आमच्या आधीच येऊन इथं झोपले होते. आणि इथं पाहू शकताय, पहिलं तर किचन दाखवते तुम्हाला. किचन मस्त आहे, एकदम छान आहे. आणि खिडक्या वगैरे खूप मोठ्या मोठ्या आहे, मांडणी वगैरे बनवली, एकदम मोठं असं किचन बनवलं आहे. गावाकडे कसं आईसपेश बनवता येतं, कारण शहरामध्ये इतकं नाही, पण इथं मस्त बनवलेलं किचन तुम्ही पाहू शकता. तर आम्ही भाऊ बहीणचं चाललं होतं, दादा म्हणत होता कलर वगैरे कोणता लावायचा, काय करायचं. खिडक्या वगैरे मस्त हवेशीर बनवल्या होत्या, एकदम छान वाटत होतं. तर बघा आम्ही काय म्हणतो काय नाही ते.
कलरसाठी जे डिस्कशन चालू आहे, कुठला कलर द्यायचा अशोक मामा त्यांच्या बहिणीला विचारत आहे. मस्तपैकी इथं बाथरूम आहे, अजून काम सुरू आहे घराचं.
पाहिजे होती कारण का माहिती का, प्रकाश पांढरं दिसत होतं ना, शुभ्र दिसत.
आणि इकडे आहे हॉल, बेडरूम. हा मस्त असं बेडरूम केला आहे अजून.
तर त्याला पहिल्यांदा जे बेडरूम बनवले ते किचन बनवायचं होतं, त्याच्यासाठी हे त्यांनी स्टाईल वगैरे टाकायला केलं होतं. पण आमच्या सांगण्यावरून त्यांनी परत ते चेंज केलं. त्यांनी हॉलच्या साईडलाच किचन बनवलं, कारण हॉल आणि किचन जवळ पाहिजे म्हणून. नाहीतर त्यांनी पहिल्यांदा जे बेडरूम आत्ता आहे हे जे मी दाखवते ते त्यांनी किचन केलं होतं. ते थोडंसं आड साईडला होतं. त्याला म्हणलं बेडरूम थोडे एका कोपऱ्यात असले चालते, पण किचन हे थोडं फ्रंट साईडला राहू दे, म्हणून त्यांनी ते परत चेंज केलं. नाही तर त्यासाठीच हे फरशीसाठी त्यांनी जागा सोडलेली होती.
तर चाललं होतं, तो सांगत होता अजून काय करायचं काय नाही करायचं, त्यात चाललं होतं डिस्कशन आमचं सगळ्यांचं. आणि छान असं घर बनवलेलं आहे माझ्या आईवडिलांनी गावाकडे स्वतःच्या कष्टाने एकदम म्हणजे नाही का खूप खूप त्यांनी कष्ट केलेले आहेत, ऊस तोडलेला आहे, हमाली केलेली आहे माझ्या आईवडिलांनी. आणि असं गाडा वगैरे लावून म्हणजे वडापाव वगैरे करून त्यांनी हे घर बनवलेलं आहे. भाऊ आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून तिघांच्या ह्या कष्टाचं हे घर आहे. एकदम प्रामाणिकपणे कष्ट केले ना काय होतं ते माझ्या आईवडिलांकडून खरंच शिकलं पाहिजे. उगाचच पैसा आला म्हणून उधळामधळा करत बसू नये खरंच. हे तर सगळे नातवंड बाहेर बसले होते, आमची बॅग पण बाहेरच ठेवली होती, कारण दाद्या गाडी घेऊन आलता आणि हे येणारच होते, कारण हे पण गेले होते त्यांच्या मामाकडे भेटायला, कारण त्यांचं मामाचं गाव पण हेच आहे. म्हणजे माझी, माझ्या बहिणीची आणि सासूबाईंची एकच, आमचं तिघींचं एकच माहेर असल्यामुळं इथं त्यांच्या मामाचं पण घर होतं, ते तिकडं गेले होते. तर इकडं वरती नाही का जिना वगैरे आहे, मस्त केलेला आहे. तर आम्ही हे पण आलते, तर आम्ही चाललो होतो थोडंफार गप्पा वगैरे मारल्या, काय काय करायचं काय नाही हे चाललं होतं सगळ्यांचं. तर इथं सगळे बसले होते आरामशीर आणि शेजूचं त्याच्या पप्पाचं काहीतरी चाललं होतं हे. आणि बाहेर थोडा थोडा पाऊस पण यायला चालू झाली होती. तर इकडं पाहू शकताय मस्त आता POP वगैरे हळूहळू करायची आहे. आणि ह्या 2 ते 3 दिवसांनी लगेचच त्यांनी इथं कंपाऊंड पण बनवून घेतलं, कारण इथं त्यांना नाही का किचन वगैरे बनवायचं आहे, म्हणजे किचन नाही पण चुलीला वगैरे निवारा पाहिजे, उद्याच्याला गाडी वगैरे पार्किंग करण्यासाठी त्यांना ही जागा त्यांनी लगेच कंपाऊंड वगैरे मारून घेतलेलं आहे. आणि इथं वडील माझे ते करू लागत होते, थोडंफार करावं लागतं स्वतःनी पण केल्यानंतर थोडा फरक पडतो, त्याच्यामुळे माझे वडील पण इथं काम करू लागत होते. तर अशा पद्धतीने गावाकडे माझ्या आईवडिलांनी एक छानसं घर बनवलेलं आहे. कसं बनवलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लोकांची जिंदगी जाती, एक घरसुद्धा बनवता येत नाही. माझ्या आईवडिलांनी गावाकडे आणि पुण्याकडे दोन्ही साईडला त्यांनी मस्त घरं बनवलेले आहेत. माझ्या भावासाठी छानपैकी पाहू शकताय. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मामाची इथं गेलं आणि सगळी मुलं एकदम नाही का गावाकडचे झाले. त्यांनी मामाची गाडी घेतली आणि त्यांच्या आईने त्यांच्या घराच्या मागचं जे शेत होतं त्याच्यामध्ये ती गाडी चालवायला सुरू केली. तर पाहू शकताय म्हणजे घरी त्यांच्या घरी काय कोणी त्यांना देत नाही, मम्मी पप्पा बिलकुल गाडी हातात म्हणून हे तर मामाची गाडी तोटो फुटो मामावरच येऊ दे नाव, लागलं विकलं तरी मामावरच येऊ दे नाव, असतली पद्धत म्हणून मुलांनी सगळ्यांनी त्या शेतामध्ये त्यांच्या रानात तोडत होते. कारण पाऊस पण झाला होता रात्रीच, आम्ही ज्या दिवशी गेलो त्याच दिवशी पाऊस झाला. सकाळ सकाळी ह्यांचं चाललेलं पूर्ण रान तोडून घेतले. पाहू शकता त्यांनी गाडी चालून चालून एक रस्ताच पाडला आहे रानाच्या मधूनच. आणि चालले गाडी पण शिकली, अनुष्का गाडी चालवती, नंतर भैया, अरे बापरे, हे असे मामाच्या घरी गेले असे उलटे उद्योग करतात हे मुलं.
मोबाईल आणून दिला त्याने आणि बसलाय माझ्यापाशी. माऊचा मोबाईल आहे माझा.
नाही नाही, वायर एक नंबर.
तर सगळेजण संध्याकाळी परत आई इथं चुली स्वयंपाक करत होती, आम्ही सगळ्या गप्पा मारत होतो आणि आमची मोठी मावशी आली होती. तर खूप भारी वाटलं मावशी आल्यानंतर. मावशीचा मुलगा वगैरे सगळे आलते, सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलं, गप्पा केल्या, खूप भारी वाटलं, सगळे आलते. आणि इकडे चिल्लर पार्टीचे फटाके वाजायचं काम चालू होतं, कारण सगळ्यांनी फटाके आणले होते आणि मामाने पण भरपूर फटाके आणले होते, सगळे वाजत बसले होते. इथं आमच्या गप्पा चालले, तिकडे त्यांचे फटाके वाजवायचे चाललेत आणि इकडे सगळे माणसांचा त्यांना काय दिलं होतं ते खायचं काम चालू होतं. आणि आईचा आमच्या एकटीने सगळ्यांचा स्वयंपाक नॉनव्हेज केलं होतं सगळ्यांसाठी. तर इथं बिर्याणी बनवली, चिकन बनवलं, सगळं बनवलेलं होतं. एकटीने हा सगळ्या माणसांचा स्वयंपाक केला, ते पण चुलीवरती. आणि मध्येच पाऊस पण आला होता. असाच गोंधळ गावाकडे झाला. आणि हा व्हिडिओ आमचा इथलचा ह्या घरचा शेवटचा आहे. खरंच खूप भारी आणि खरी कधीच ही दिवाळी विसरणार नाहीत आणि ह्या इथलच्या आठवणी पण कधी विसरणार नाही. इथं येणार आम्ही, परंतु त्या नवीन घरी येणार, ह्या जुन्या घरी आता आमचा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये खरंच तुम्ही सांगा. कमेंट करत नाहीत का?
हा, येऊ सगळे तू. ए बाई, ते चालू करून दे.
सानू देवांश, सानू देवांश इकडे बघा. ए सानू देवांश इकडे बघा ना.
ए चला पळा. ए चल, गाडी आली. सई, आताच नको.
सेजू, सेजू, तिच्या बरं ये ना.
गाडी बरे ये. अरे गप नाही, याला घेतलंय मी. येडी आहे. तुझी काय आली आली पळ पळ. अरे तुझ्या.
सगळे चलो. आईन ती आता जातील हळूहळू. आता काय माहिती कशी जातात पाऊस.